नमस्कार, Sata's Kitchen मध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने शेवभाजी घरी कशी बनवायची हे दाखवले आहे. या पद्धतीने जर तुम्ही शेवभाजी बनवली तर नक्कीच तुम्हाला ढाब्यावरची टेस्ट घरीही लागणार आहे. चला तर मग आपण बनवून घेऊया शेवभाजी. शेवभाजी बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक चमचा तूप टाकून घेतले आहे. आपण ढाबा स्टाईल बनवून घेत आहोत म्हणून इथे तूप आणि तेल या दोन्हीचाही वापर मी केलेला आहे. एक चमचा तूप टाकल्याच्या नंतर एक चमचा तेलही इथे मी टाकलेले आहे. आता आपण यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेऊया. दोन्हीही छान तडतडले की यामध्ये आपण थोडा खडा मसाला टाकून घेणार आहोत. खड्या मसाल्यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे आणि दोन तेजपान टाकून घेतलेले आहे. इथे मी दोन कांदे मिक्सरमध्ये फिरवून घेतले होते, ते टाकून घेणार आहे. कांदे जर आपण बारीक कट करून घेतले तर भाजी थोडी पातळ अशी होते, त्यामुळे कांदे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे, भाजी छान दाटसर होते. कांद्याला आपण छान गुलाबी रंगापर्यंत परतवून घ्यायचे आहे. आता इथे मी एक टोमॅटो मिक्सरमधून फिरवून घेतला होता, तो यामध्ये टाकून घेऊया आणि यालाही छान परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो आपल्याला एकदम मीडियम गॅसवर छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे, तरच आपली शेवभाजी चवीला छान होते, नाहीतर जास्त आंबट अशी होते. त्यामुळे इथे कांदा आणि टोमॅटो छान परतवून घ्यायचा. आता यामध्ये एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेऊया आणि त्यालाही थोडेसे परतवून घेणार आहोत. आता यामध्ये एक चमचा बेसन पीठ टाकून घ्यायचे आहे आणि तेलामध्ये त्याला छान भाजून घ्यायचे आहे, म्हणजे शेवभाजी छान दाटसर तयार होते. बेसन पीठ छान भाजल्या गेले की यामध्ये आपण इथे मी एक टोमॅटोचे दोन भाग करून घेतलेले आहे आणि तीन हिरव्या मिरच्या मधून कट करून घेतल्या होत्या, हे टाकून घेणार आहोत. म्हणजे शेवभाजी खाताना एकदम ढाबा स्टाईल आपल्याला लागणार आहे. आता याला आपण थोडेसे परतून घेऊ आणि यामध्ये पाऊण चमचा हळदीची पावडर आणि एक चमचा लाल मिरची पावडर टाकून घेणार आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. इथे मी दीड चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, याला आपण छान परतवून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. इथे मी दोन ग्लास पाणी टाकले आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची असेल तेवढे पाणी तुम्ही इथे वापरू शकता. भाजीला आता आपल्याला छान उकळी आणून घ्यायची आहे. इथे मी एक चमचा मीठ टाकून घेतले आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशा सोप्या सोप्या Recipes बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजी छान उकळली की यामध्ये आपण शेव टाकून घेणार आहोत. इथे मी एक वाटी शेव घेतली होती, ती टाकून घेऊया आणि भाजीला एक उकळी आणून घ्यायची आहे. एक उकळी आली की आपण गॅस बंद करून द्यायचा, नाहीतर शेव जास्त शिजल्या जाते आणि भाजी खूप घट्ट होते. त्यामुळे शेव टाकल्याच्या नंतर आपण भाजीला जास्त शिजवायचे नाही. आता आपण वरतून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपली शेवभाजी तयार झालेली आहे. कधीही शेवभाजी बनवत असताना आपण रस्सा बनवून ठेवायचा आणि ज्या वेळेला आपल्याला जेवण करायचे आहे त्याच्या तीन चार मिनिटं अगोदर भाजीमध्ये शेव टाकून घ्यायची, म्हणजे शेवभाजी छान होते. नाहीतर अगोदरच आपण जर भाजीमध्ये शेव टाकून ठेवली असेल तर ती भाजी जास्त घट्ट होते आणि शेवही जास्त शिजल्या जाते. तुम्ही ही रेसिपी वेळात वेळ काढून पाहिली त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.